नमस्कार, मी सौ रंजना श्रीराम भिसे, प्राथमिक शिक्षिका, जिल्हा पालघर. एक एप्रिल दोन हजार अकरा, लखनौ ते दिल्ली प्रवास, पद्मावती एक्सप्रेस, जनरल बोगी आणि त्या बोगीतच काही दरोडेखोर घुसले आणि उपस्थित सर्व प्रवाशांचा ऐवज लुटण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू झाला. एका मुलीच्या गळ्यातील सोनसाखळी घेण्यासाठी ते सरसावले. त्या मुलीचा त्यासाठी विरोध झाला आणि तोच विरोध मोडून काढण्यासाठी त्या सर्व दरोडेखोरांनी मिळून धावत्या रेल्वे गाडीमधून त्या मुलीला बाहेर फेकले. तिचे अर्धे शरीर एका रुळावर तर उर्वरित अर्धे शरीर दुसऱ्या रुळावर. त्या रात्री कित्येक गाड्या तिच्या पायावरून गेल्या. त्या गाड्यांमधून पडणारे मलमूत्र तिच्या अंगावर, चेहऱ्यावर सांडत होते, पडत होते. त्या रेल्वे रुळाखालील काही उंदीर तिचे केस, तिचे पाय कुरतडत होते. अगदी बऱ्याच वेळानंतर तिची शुद्ध हरपली आणि जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा ती हॉस्पिटलमध्ये होती, पण तिथे भुलीची भूल देण्याची व्यवस्था नसल्यामुळे तिचा पाय त्याच अवस्थेत कापण्यात आला. आणि इतकी संकटे असून सुद्धा त्या मुलीने अगदी दोन वर्षातच माउंट एव्हरेस्ट, जगातील सर्वोच्च शिखर सर केले. ती मुलगी म्हणजे कोण, तर Arunima Sinha. Born on the Mountains, a story of losing everything and finding it back या तिच्या पुस्तकात तिने तिच्या प्रवासाचं संघर्षमय वर्णन असं केलेलं आहे. दिव्यांग लोकांना आशेचा किरण ठरणारी ही अरुणिमा सिन्हा माउंट एव्हरेस्ट सर करणारी पहिली दिव्यांग महिला ठरलेली आहे. अरुणिमाचा जन्म वीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा, उत्तर प्रदेशातील आंबेडकर नगर इथला. अगदी मध्यमवर्गीय साध्या कुटुंबात तिचा जन्म. पण की फक्त तीन वर्षाची अरुणिमा असताना तिच्या वडिलांचे दुःखद निधन झाले आणि पुढे तिच्या कुटुंबाचे पालनपोषण तिच्या बहिणीच्या सासरच्यांनी केले. अरुणिमाला लहानपणापासूनच क्रीडेची म्हणजे खेळाची भरपूर आवड होती. ती व्हॉलीबॉल प्लेयर होती. पण तिच्या ह्या अपघाताच्या प्रसंगाने तिचे करिअर, खेळाचे करिअर संपुष्टात आणले. अरुणिमा इस्पितळात असताना भरपूर जण तिला बघायला यायचे आणि प्रत्येकाला हाच प्रश्न पडायचा की हिचे पुढे कसे होणार.
पण तिने मनाशी ठरवले की नाही, हताश व्हायचे नाही आणि जिद्दीने उभं राहायचे आणि कोणी लाचार आहेस तू असं म्हणू नये म्हणून काहीतरी वेगळं करून दाखवायचं. आणि म्हणूनच हॉस्पिटलमधून थेट घरी न जाता ती भावासोबत बछेंद्री पाल, ज्या भारतीय स्त्री, पहिल्या भारतीय स्त्री एव्हरेस्टवीर आहेत, त्यांना भेटायला गेली. तिची जिद्द पाहून बछेंद्री पाल यांनी सुद्धा तिला पाठिंबा दिला. डॉक्टरांनी अरुणिमाला कृत्रिम पाय बसवला आणि त्या पायाचा सराव होताच अरुणिमा गिर्यारोहणाचे प्रशिक्षण घ्यायला तिने सुरुवात केली. आणि हे प्रशिक्षण अगदी खडतर होते. त्यावेळेस सगळे पुढे जायचे आणि ही एकटी मात्र मागे राहायची, कारण त्या प्रशिक्षण घेताना तिच्या कृत्रिम पाय हा मांडीतून निखळून जायचा, भरपूर रक्त यायचं, तिला त्रास व्हायचा. परंतु तिने तरी सुद्धा सगळं सं-, संकटांना सामोरे जात आपली, अ, जी परीक्षा, जे प्रशिक्षण होते ए ग्रेडने पास झाली. जेव्हा तिच्यासोबत जो शेर्पा यायला तयार झाला तेव्हा त्याला हिच्या पायाबद्दल कळालं आणि त्याने तिच्यासोबत जाण्यास नकार दिला. पण शेवटी ती, अ, अरुणिमाने भरपूर विनवण्या करून अखेर तो राजी झाला. एप्रिल दोन हजार अकराला तिचा अपघात झाला आणि मे दोन हजार तेराला सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी ती जगातील सर्वोच्च ठिकाणी उभी होती. पण अजूनही फार मोठे संकट आवासून उभे होते, कारण तिच्याजवळचा जो प्राणवायू होता तो संपत आला होता. तिला जाणीव झाली की मी जिवंत काही परत जाऊ शकणार नाही, पण किमान आपले चित्रीकरण जगाला तरी, अ, दिसावे म्हणून तिने शेर्पाला विनंती केली आणि आपले चित्रीकरण करण्यास भाग पाडले. नंतर ते वेगाने परतीला निघाले. कृत्रिम पाय निखळत होता आणि त्याच्यातून रक्त येत होते, पण तरीही तिने हार मानली नाही. उंचावर चालत असताना तोंडात जी लाळ तयार होते ती लाळ खाली पडत होती आणि त्या लाळेचे बर्फ लगेच बनत होते. तिचा हात काळा निळा झाला होता, हातही तिचा कापावा लागणार होता. पण अशा वेळी तिने एक गंभीर असा खंबीरपणे एक निर्णय घेतला. तिने आपला कृत्रिम पाय एका हातात घेतला आणि घसरत घसरत ती निघाली. तिला माहित होतं की तिचा मृत्यू आता अटळ आहे, कारण काही मिनिटांचाच प्राणवायू आता शिल्लक राहिला होता. पण म्हणतात ना, हिम्मते मर्दा तो मददे खुर्दा. आणि अशाच वेळी योगायोगाने एक ब्रिटिश, अ, प-, पर्वतवीर तिथून जात असताना त्याचा जो एक्स्ट्रा सिलेंडर होता तो त्याला पेलवत नसल्याने त्याने तो तिथेच सोडून तो निघून गेला. आणि हे शेर्पाने पाहिले आणि शेर्पाने लगेच तो सिलेंडर आणला आणि अरुणिमाच्या पाईपला जोडला आणि अशा रीतीने अरुणिमाला जीवनदान मिळाले. बघा, अशा रीतीने भरपूर प्रकारे, अ, भरपूर जणांनी मदत करून तिचा जीव अखेरीस वाचला.
ती म्हणते, विकलांगता आपके शरीर में हो चलेगा, लेकिन विकलांगता आपके सोच में नहीं होनी चाहिए. धन्यवाद.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.